नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्तपैकी मोदकाची आमटी बनवणार आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे 10 ते 15 कांदे घेतलेले आहेत. हे छोटे कांदे आहेत त्यामुळे मी 10-15 घेतलेले आहेत. तुम्ही इथे मोठे वापरले तर 8-9 कांदे घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हे कट करून घेतले आणि हे 2 ते 3 कांदे मी आमटीसाठी वापरणार आहे. तर मी हे प्लेटमध्ये वेगळेच ठेवलेले आहेत आणि इथं मी प्रेसिंग चॉपर वापरलेला आहे. यामध्ये एकसारखा कांदा छान चॉप होतो आणि व्यवस्थित शिजतो पण. आपल्याला याची चटणी बनवायची आहे. तर अशा पद्धतीने मी हे थोडा थोडा कांदा टाकून आता मी याला प्रेस करून घेणार आहे. आणि मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे, अगदी स्वस्त आहे, जास्त महाग नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी हे प्रेस करून सगळा कांदा चॉप करून घेणार आहे आणि अगदी एकसारखा कांदा चॉप होतो, तुम्ही बघू शकता. तर बघा, एकसारखा एकदम कांदा चॉपिंग झालेला आहे आणि एकदम स्वस्त आणि मस्त हे चॉपर आहे. ऑनलाईन कुठेही मिळून जाईल. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आता असाच मी राहिलेला पण कांदा टाकून घेणार आहे आणि सगळा चॉप करून घेणार आहे. तर मी असा चॉप करून घेतला सगळा कांदा, एकदम बारीक आणि एकसारखा चॉप होतो. तुम्ही बघू शकता, एकदम छान झालेला आहे एकसारखा अगदी. आता आपल्याला याची चटणी बनवायची आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपण वाटण करून घेऊयात अगोदर. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, 15-20 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 ते 2 इंच आलं घेतलेलं आहे. तर असं कट करून घेतलं साल काढून. आता आपण हे सगळं एकत्रच वाटून घेऊयात.
हे वाटण आपल्याला जसं लागेल तसं वापरायचं आहे. तर बघा, मी असं वाटून घेतलेलं आहे आणि इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर हे तीळ मी मीडियम गॅसवर असे मस्त खरपूस असे भाजून घेतले आणि अशा पद्धतीने मी वाटून घेतलेले आहेत तीळ. आता आपण गॅसवर कढई ठेवून प्लेटमध्ये जो कांदा ठेवलेला होता तो अगोदर भाजून घेऊयात आणि अगदी 1 ते 2 चमचे तेल टाकून हा कांदा भाजून घेऊयात. तर कांदा भाजतोय तोपर्यंत आपण कच्चा मसाला काढून घेऊयात. तर मी इथे एक दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची, अर्ध चक्री फूल आणि 5 ते 6 काळी मिरी आणि थोडीशी कसुरी मेथी आणि 2 तमालपत्र. तर मी हे 2 तमालपत्र आणि अगदी थोडी त्यातली कसुरी मेथी काढून घेतलेली आहे, ती आपल्याला नंतर फोडणीसाठी लागणार आहे. तर बाकीचा मसाला मी थोडासा अगोदर वाटून करून घेतला आणि आता आपण याच्यातच कांदा टाकून घेणार आहे. तर आमटीसाठी कांदा भाजून घेतलेला आहे आपण, तो थंड होतोय तोपर्यंत आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये मोठ्या साईजचे 2 चमचे तेल टाकून मी मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर आता मी ताटामध्ये बारीक चॉप केलेला कांदा आहे तो टाकून घेणार आहे. आता मोहरी छान तडतडून द्यायची म्हणजे की चटणीला फोडणी छान बसते एकदम. तर आता मी सगळा कांदा हा टाकून घेतलेला आहे कढईमध्ये. आता ही मीडियम फ्लेमवर एकदम असा मऊसूत शिजून द्यायचा आहे कांदा. तर आपला कांदा हा भाजून घेतलेला आहे आमटीसाठी, तो थंड झाल्यानंतर मी अशा प्रकारे वाटून घेतला आणि आता हे बाजूला ठेवून मी कांदा पण आपला कढईतला लाल होतोय तोपर्यंत मी इथे ताटामध्ये 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी छोट्या चमच्याने 2 चमचे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तेल, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आणि मी इथे पाण्याचा वापर कमीच केलेला आहे, तर अर्धीच वाटी पाणी वापरलेलं आहे. आपल्याला इथे जेवढं लागेल तेवढंच पाणी वापरायचं आहे. अगोदर आता मी तेल आणि कोथिंबीर मसाले मिक्स करून घेतले आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेणार आहे सगळं.
आणि यामधलं पण पाणी थोडंसं शिल्लक राहील, याला जास्त पाणी लागत नाही. अगदी घट्टसर मळायचं आहे आपल्याला हे पीठ, म्हणजे की आमटीत आपण ज्यावेळेस मोदक टाकतो त्यावेळेस हे मोदक अजिबात फुटणार नाहीत. त्यामुळे आपण एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची ट्रिक म्हणजे यामध्ये मी गव्हाचं पीठ यासाठी मिक्स केलेलं आहे, तर आमटीमध्ये हे मोदक टाकले तर अजिबात फुटणार नाहीत आणि एकसारखे एकदम छान असे बनतात. यामुळे यामध्ये मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मी अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं पण मी पाणी थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. एकदम जेवढं होईल तेवढं घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. आता मी यामध्ये 2 चमचे तेल टाकून एकदम एकजीव करून घेतलेलं आहे पीठ. आणि अशा पद्धतीने आपण मस्त असं मौसूद पीठ करून घेतलेलं आहे तयार. आता आपण हे पीठ प्लेटमध्ये असंच झाकून ठेवूयात. व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान आणि स्मूथ झालेलं आहे पीठ. असंच झाकून ठेवूयात आणि आता पुढची तयारी करूयात. आता आपलं पीठ मळेपर्यंत मीडियम फ्लेमवर कांदाही मस्त शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात करपलेला नाही, अगदी एकसारखा मस्त शिजलेला आहे. आणि मी पीठ मळता मळता मधून एकदा दोनदा याला हलवून घेतलं होतं. तर आता मी इथे 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा काळा मसाला आणि एक छोटी वाटी तिळाचा कूट आणि भरपूर असं खोबरं लसूणचं वाटण टाकलेलं आहे. यामुळे छान टेस्ट येते चटणीला. आणि आता मी मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. आणि तिखटाचा वापर 3 ठिकाणी होतो, त्यामुळे आपण तिखट हे प्रमाणातच वापरायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आपण पीठ मळतो त्यावेळेस त्यात पण लाल तिखट वापरतो आणि या चटणीमध्ये पण वापरतो आणि आता आपल्याला पुढे आमटीलाही वापरायचं आहे, त्यानुसार आपण अंदाजाने तिखट वापरायचं आहे. तर आता मी इथे शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकलेला आहे 2 चमचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
मी तर तुला कधीच माफ करणार नाही. परकी आहे तू तुझी. अजून किती लोकांना गिळणार ग तू?
आता हे मिक्स झाल्यानंतर मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे मी वरून. आणि आता आपण ही ताटात काढून घेतलेली आहे थंड होण्यासाठी. आता मी त्याच कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मी मोठ्या साईजचे 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि आपण कच्च्या मसाल्यांमधले दोन तमालपत्र ठेवलेले होते ते टाकून घेतले आणि कसुरी मेथी ठेवलेली होती थोडी, ती पण टाकून घेतली. आता ही व्यवस्थित परतून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण हे कांद्याचं वाटण केलेलं आहे. कच्चा मसाला व कांदा लाल करून घेऊन हा वाटण घेतलेला आहे तो टाकून घेतला आणि आता हा मसाला मी 2 मिनिट परतून घेतला. तर अशा प्रकारे तेल सुटलेलं आहे मस्त. आणि आता मी इथे 2 चमचे काळा मसाला, 1 चमचा लाल मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि भरपूर असं आलं कोथिंबीर लसूण खोबऱ्याचं वाटण. तुम्ही बघू शकता एकदम छोट्या चमच्याने तिखटाचं प्रमाण घातलेलं आहे. तर आपला मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. इथे मी मोठ्या साईजचे 2 चमचे किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि बारीक शेंगदाण्याचा कूट 2 वाटी टाकून घेतलेला आहे. आता आपण इथे 1 वाटी तिळाचा कूट टाकलेला आहे. आता ही व्यवस्थित मिक्स करून याला छान अशी वाफ घ्यायची आहे आपल्याला. तर मी अगोदरच फोडणी करायला सुरुवात केली तेव्हाच मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर आपलं पाणी पण गरम झालेलंच आहे. 1 मिनिटभरासाठी आपण अगोदर झाकण ठेवून अशी वाफ काढून घेतली आणि आता आपण गरम झालेलं पाणी हे टाकून घेऊयात आणि एकदम व्यवस्थित हलवून घ्यायची आहे ही आमटी आणि मीडियम गॅसवर अगदी 10 ते 15 मिनटं उकळून घ्यायची आहे. तर आता आपली आमटी मस्त व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. मिक्सरचं भांडं धुवून मी हे पण टाकून घेतलं पाणी आणि चवीपुरतं आता आमटीला मीठ टाकलेलं आहे. मिठाचं प्रमाण पण तुम्ही अगदी प्रमाणात ठेवा, कारण की आपण पिठामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, चटणीमध्ये पण मीठ आहे आणि आमटीत आपण जेवढं पाणी टाकलं आहे त्याप्रमाणेच मीठ टाकायचं आहे. तर आता अर्ध झाकण ठेवून आपण आमटी 15 ते 20 मिनटं उकळून देणार आहे. आमटी उकळते तोपर्यंत पीठ पण मस्त असं भिजून झालेलं आहे आणि आता आपण याचे मोदक करून घेऊयात. तर मी इथे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे पिठाला आणि अशा पद्धतीने मस्त मऊसूत केलेलं आहे पीठ. तर आता असे छोटे छोटे बॉल बनवून ठेवायचे आहेत आपल्याला अगोदर.
तर असे बॉल बनवून झालेले आहेत, म्हणजे की आपल्याला पटपट लाटता येतात पाऱ्या. तर अशा प्रकारे मी ही पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. अगदी जास्त पातळ पण लाटायच्या नाही आहेत आणि अगदी जाड पण नाही, एकदम असे मीडियम अशा लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता कशा लाटलेल्या आहेत मी. तर सगळ्या आपल्या पाऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता मी एक एक करून हे सगळे मोदक भरून घेणार आहे. चमच्याने कमी जास्त मसाला भरला जातोय, त्यामुळे मी हातानेच भरलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हा मोदक तयार करून घेतलेला आहे. तर असेच भरपूर असे मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. एकदम मस्त आणि टेस्टी लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर असे एक एक करून आपले सगळे मोदक भरून झालेले आहेत. तर किती सुंदर दिसते तुम्ही बघू शकता. आता आपल्या आमटीलाही मस्त उकळी आलेली आहे आणि एकदम मस्त अशी तर्री आलेली आहे. तर आता एक एक करून आपण गॅस मोठा करायचा आहे आणि उकळून घेतलेल्या आमटीत आपण मस्त असे हे मोदक सोडायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हे सगळे मोदक सोडून घेतलेले आहेत आणि अगदी हलक्या हाताने असं हलवून घ्यायचं आहे थोडंसं. आणि आता आपण झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनटं आपण अजून शिजून देणार आहेत हे मोदक, कारण की आपल्याला हे डाळीचं पीठ आहे हे, त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवर मस्त असे शिजवून घ्यायचे आहेत. तर मोदक शिजल्यानंतर असे मस्त आमटीमध्ये वरती तरंगतात, मग आपल्याला समजतं की आपले मोदक छान शिजलेले आहेत.
तर आता आपण गॅस बंद करूया आणि 15 ते 20 मिनटं मस्त आपले मोदक शिजलेले आहेत आणि अशा प्रकारे आपली मोदकाची आमटी रेडी झालेली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, एकदम छान आणि टेस्टी लागते. मस्त अशी तर्रीबाज तयार झालेली आहे आपली मोदकाची आमटी. आणि आता मी याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे मस्त. चला तर मग बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत नाहीतर चपातीसोबत एकदम छान अशी टेस्टी लागते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.